एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. पण ही सर्वपित्री अमावस्या नक्की असते काय? त्याचबरोबर या अमावस्येला काय करणं अपेक्षित आहे? आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी नक्की काय करावं? कुटुंबातील समस्या दूर व्हाव्यात म्हणून या अमावस्येचा लाभ आपण कसा करून घेऊ शकतो? चला जाणून घेऊया. भाद्रपद कृष्ण पक्ष अर्थात अनंत चतुर्दशी नंतरचा पंधरवडा pitrupaksha किंवा महालय म्हणून ओळखला जातो आणि याच पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कर्म केले जातात. आता या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षामध्ये जे श्राद्ध तर्पण विधी केले जातात ते कसे केले जातात? तर आपापल्या पितरांची जी तिथी असते त्या त्या तिथीला ते श्राद्धकर्म केले जातात. पण बऱ्याच जणांना पितरांची तिथीच माहिती नसते श्राद्धकर्म करण्यासाठी. मग अशा वेळी अशी सगळी लोकं सर्वपित्री अमावस्येला त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध तर्पण पक्ष असे विधी करू शकतात. अनेकांना सांगितलेलं असतं की तुम्हाला पितृदोष आहे आणि त्यामुळे तुमच्या शिक्षणात अडथळे येत आहेत, नोकरीत अडथळे येत आहेत, व्यवसाय नीट चालत नाही किंवा तुमच्या घरात लग्न कार्य ठरत नाही, असं अनेक वेळा ऐकायला मिळतं. या पितृदोषाचं निवारण करण्यासाठी सुद्धा तुम्ही या पितृपक्षामध्ये उपाय करू शकता आणि नाही पितृपक्षात जमलं तर पितृपक्षाचा जो शेवटचा दिवस आहे त्या सर्वपित्री अमावस्येला तरी तुम्ही ते उपाय करायला हवे, जेणेकरून पितृदोषातून मुक्ती मिळते. एक पारंपरिक मान्यता आहे की पितृपक्षामध्ये पंधरा दिवस पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि सर्वपित्री अमावस्या हा त्यांचा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून त्यांची काही सेवा करायची असेल, त्यांच्यासाठी काही प्रार्थना करायची असेल तर हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. इतकंच नाही तर आपल्याला माहिती आहे की व्यक्ती गेल्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. दरवर्षी त्या व्यक्तीच्या त्या त्या तिथीला श्राद्ध केलं जातं. पण हे दरवर्षी त्या त्या तिथीला श्राद्ध करणं जमत नसेल तर सर्वपित्री अमावस्येला जरी तुम्ही ते श्राद्ध केलं तरी सुद्धा चालू शकतं. श्राद्ध कर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्त्व आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारांसह हे श्राद्ध कर्म केलं जातं. परंतु अन्य काही कारणांमुळे हे सगळं जमेलच असं नाही. अशा वेळी विधी जरी राहून गेला तर वाईट वाटून घेऊ नका. विधी शक्य नसल्यास साधा सात्विक स्वयंपाक करून तो कावळ्याला, कुत्र्याला, गाईला श्रद्धेने खाऊ घाला आणि हे तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करू शकता. तसंच पूर्वजांची स्मृती ठेवून यथाशक्ती अन्नदान, वस्त्रदान या स्वरूपात सुद्धा तुम्ही दान करू शकता. कारण पूर्वजांसाठी आपण जे काही श्रद्धेने करतो तेच श्राद्ध असतं. सर्वपित्री अमावस्येला त्या समस्त पुण्यात्म्यांचं मनापासून स्मरण करावं, त्यांचे आशीर्वाद मागावेत. एखाद्या गोष्टीबद्दल क्षमा मागायची असल्यास त्यांची मनापासून कबुली द्यावी. आपले पूर्वज मोठ्या अंतःकरणाने आपल्याला आशीर्वाद देतात अशी श्रद्धा ठेवावी. त्या आशीर्वादामुळे नकारात्मकता संपून आयुष्यात आशादायी वाटू लागते. पूर्वजांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही जगण्याची नवी प्रेरणा मिळते. आता या व्यतिरिक्त तुम्ही सर्वपित्री अमावस्येला आणखीन काय करू शकता? सर्वपित्री अमावस्येला काय करावं? सर्वपित्री अमावस्येला घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा लावावा.
संध्याकाळच्या वेळेला हा दिवा पूर्वजांसाठी लावला जातो. त्यांचा पुढचा मार्ग सुकर व्हावा यासाठी हा दिवा त्यांना मार्गदर्शक ठरतो असं म्हणतात आणि म्हणून दक्षिण दिशेला सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळच्या वेळी दिवा अवश्य लावावा. तुम्हाला येत असेल तर पितृस्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही करू शकता, नसेल येत तर ऐकू शकता. अन्नदानाचं तर मघाशी सांगितलंच की सर्वपित्री अमावस्येला दान करण्याचं महत्त्व खूप आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर तुम्ही पूर्वजांच्या नावाने एखादं रोप, एखादं झाडसुद्धा या सर्वपित्री अमावस्येला लावू शकता, ते सुद्धा अत्यंत लाभदायी ठरतं. पण नुसतंच झाड लावायचं नाही किंवा नुसतंच रोप लावायचं नाही, तर त्या रोपाची काळजी घ्यायची, त्याला रोज पाणीसुद्धा घालायचं, ते वाढण्यासाठी प्रयत्न करायचे. झाडं सकारात्मकता आणि आनंदाचं प्रतीक आहेत, म्हणून सर्वपित्री अमावस्येला एकतरी रोप किंवा झाड लावावं असं म्हणतात. सर्वपित्री अमावस्येला आनंदी मनाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी. पूर्वजांच्या नावाने श्राद्धकार्य आणि तर्पणविधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान काढून ठेवावं. हे पान गाय, कावळा यांना अर्पण करावं. pitrupaksha त पूर्वज कोणत्याही स्वरूपात येतात अशी मान्यता आहे. आता अर्थात हे सगळं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आणि जर तुमची या सगळ्यावर श्रद्धा असेल तर तुम्ही या गोष्टी नक्की करा, कारण श्रद्धा महत्त्वाची. श्रद्धा नसेल तर कुठल्याही कृतीला काहीही अर्थ राहत नाही. आपल्याकडे प्रत्येक तिथीचं महत्त्व आहे आणि त्याचप्रमाणे सर्वपित्री अमावस्येला सुद्धा महत्त्व आहे. या अमावस्येचा लाभ नक्की घ्या, दान करा, पूर्वजांसाठी सेवा करा, त्याचबरोबर पूर्वजांसाठी पितृस्तोत्राचं देखील पठण किंवा श्रवण करा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.